मला वाटतं शासन एवढ्या लवकर आमची दखल घेईल, पण आमचं असं मत आहे की आता तिथले काही बांधव बसले, काही जण अप्पर आयुक्त कार्यालय ठाणे आणि नाशिक कार्यालयामध्ये पण आंदोलन करण्याचं म्हणजे आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. प्रकल्प अधिकारी हटाव, प्रकल्प अधिकारी हटाव.
आदिवासी बचाव. आदिवासी बचाव.
बंद करा, बंद करा.
सेंट्रल किचन बंद करा.
बंद करा, बंद करा.
सेंट्रल किचन बंद करा.
आदिवासी विकास विभागाचं जे आमचं एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव जे आहे, त्या घोडेगाव प्रकल्पाच्या अंतर्गत 23 आश्रमशाळा आहेत आणि 23 पैकी 16 आश्रमशाळेला मध्यवर्ती स्वयंपाकघरातून जेवण त्या मुलांना मिळते. मध्यवर्ती स्वयंपाकगृह माझ्या माहितीप्रमाणे 2023ला सुरू झाल्यापासून त्याच्यामधल्या त्रुटी सुधाराव्यात म्हणून वेगवेगळ्या संघटनांनी, सरपंच, लोकप्रतिनिधींनी त्यांना सूचना दिल्या होत्या की याच्यामध्ये सुधारणा करा. पण सुधारणा करायच्या ऐवजी त्याच्यामध्ये वारंवार किड्या, मुंग्या, सोंडे किडे, आळ्या निघाल्या. आता 30 तारखेला आपल्या जवळचीच असणारी आश्रमशाळा सोमतवाडी मुलींची शाळा आहे, तिथं 555 मुली आहेत. त्या मुलींच्या शाळेमध्ये आळ्या निघाल्यानंतर आपल्याला समजलं तर आम्ही काही सरपंच, काही लोकप्रतिनिधी ठिकाणी गेलो, काही पत्रकार, माध्यमाचे लोक सगळे तिकडे, इलेक्ट्रॉनिक प्रेस मीडिया सगळे होते. सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलं की ते आळ्या आहेत, आळ्या आहेत म्हणून. त्या आळ्या बघितल्या, मुख्याध्यापकांनी अहवाल तसा प्रकल्प कार्यालयाला दिला. 16 शाळेत आळी आहे म्हणून, आळी आढळली म्हणून दिला. स्पष्ट स्पष्ट उल्लेख आहे आळी आहे म्हणून. तो प्रसार माध्यमांनी पण काही दाखवलाय. तो तसा अहवाल प्रकल्प कार्यालयाला दिला असता त्या प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी असणारे देसाई यांनी काय केलं, वरती अप्पर आयुक्त जे आहेत ठाण्यामध्ये बसतात, त्यांना अहवाल पाठवला की आळी ऑब्लिक आळी सदृश्य अशी गोष्ट दिसली. परंतु आमची महिला कमिटी गेली, त्या महिला कमिटीने तो राजमा बघितला आणि तो राजमा पूर्ण वाळलेला होता, तरी पण मटकीप्रमाणे त्याला मोड आले आणि तो मोड दिसतोय, म्हणजे राजम्याला फुटला.
पुढे येऊन पाहिलं त्या कमिटीने पुढे येऊन?
तिथं सेंट्रल किचनला बघितला.
शाळेत इथे सापडली.
हा, मग तेच ना, आम्ही त्यांना तोच प्रश्न केला की घटना घडली सोमतवाडीला, पाहताय तुम्ही घोडेगावला. हे त्या प्रकल्प अधिकाऱ्याची उडवाउडीची उत्तरं होती, पण त्यांनी त्या शासनाची दिशाभूल केली. जो मुख्याध्यापकांचा मूळ अहवाल होता तो दडपून ठेवला आणि हे वारंवार आदिवासींच्या मुलांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रयत्न आहे.
खोटा अहवाल.
खोटा अहवाल पाठवला.
त्यांनी काय अहवाल पाठवला?
त्यांनी अहवाल पाठवला का ही आळी नव्हतीच, आळी सदृश्य.
आणि राजम्याला फुटला अंकुर या बातम्या तुम्ही बोर्डावर बघत असाल.
अनेक विद्यार्थ्यांनी ते तिथे मॅडम समोरच कबुली दिलेली आहे.
हा सगळं सांगितलं, पण त्यांनी विद्यार्थ्यांना खोटं ठरवलं, मुख्याध्यापक अधीक्षकांना खोटं ठरवलं, माध्यमांना खोटं ठरवलं, लोकप्रतिनिधींना खोटं ठरवलं आणि मीच कसा चांगला आहे हे सांगण्याचं काम, आणि असं काही घडलंच नाही अशा आविर्भावात राहून या पेपरला आणि अपर आयुक्ताची दिशाभूल केली. आणि हे वारंवार आमच्या बाबतीमध्ये, आदिवासींच्या बाबतीमध्ये घडतंय. म्हणून हा जो मुजोर प्रकल्प अधिकारी आहे याच्यावरती कारवाई होण्यासाठी आमचं म्हणणं आहे त्याचं निलंबन आणि इथून हकलपट्टीच होण्यासाठी खरं तर हे आंदोलन आम्ही हे उपोषण घेतलंय. आम्ही एकच शासनाला विनंती करणार आहे की सेंट्रल किचन भविष्यामध्ये बंद करा आणि ताजे आणि स्वच्छ अन्न मुलांना खरं तर त्या ठिकाणी पुरवण्यासाठी शाळेवर व्यवस्था करा.
त्यानंतर देखील सोनावळेची शाळेवर काही सोंडेकी आणि काही सापडलं,
पुन्हा हे काय आता हे काही मुख्याध्यापक आणि अधीक्षक अहवाल देतात म्हणून, आणि काही अधीक्षक ज्यांच्या दडपणाखाली आहेत, मुख्याध्यापक दडपणाखाली आहेत, ते देत नाही अहवाल वरून, हाय तसं मुलांना खायला घालतात.
अहवाल देत नाही वरून.
त्याच्यामुळं हे मुलांच्या आणि वरून एक म्हणजे लाजीरवाणी गोष्ट काय का ते आम्हाला म्हणतोय मुलांच्या ताटात कुठं आम्ही दिलं किंवा खाल्ल्यानंतर मुलांना कुठं काय झालं, म्हणजे हा प्रकल्प अधिकारी आमच्या मुलांची वाट पाहतोय का त्यांनी आळ्या निकृष्ट दर्जाचं खावं किंबहुना त्यांना विषबाधा होऊन एखादं पोरगं जावं, अशा प्रकारची धारणा ह्या बिंडोक माणसाची आहे. खरं तर याला आळी आणि आळी सदृश्य हीच बाब आता सर्व्हिसमध्ये कळाली नाही, यांना कोणी प्रकल्प अधिकारी केलंय असं खरं तर ही शंका आहे. अतिशय डिस्गस्टिंग असा हा विषय आहे आणि चुकीच्या गोष्टीला पाठीशी घालणाऱ्यांवरती कारवाई होईल.
आता कुठेतरी पालघरचे उपजिल्हाधिकारी आले होते, काय चर्चा झाली आपली?
मुळात जेव्हा हे 30 तारखेला प्रकरण घडल्यानंतर आम्ही अपर आयुक्त, आयुक्त, सेक्रेटरी यांच्याशी आम्ही संपर्क केला होता. तेव्हा त्यांनी एक चौकशी अधिकारी म्हणून डहाणूचे प्रकल्प अधिकारी तथा पालघरचे उपजिल्हाधिकारी जे IAS officer आहेत त्यांना पाठवलं होतं. खरं तर त्यांनी खूप म्हणजे आमचं म्हणणं व्यवस्थित ऐकून घेतलं आणि ते आम्हाला निक्षून सांगितलं की आम्ही यांना पाठीशी घालणार नाही, यांनी जो चुकीचा रिपोर्ट पाठवलाय, जो रिपोर्ट शासनाची दिशाभूल केले, हे असंच असं मी वरती पाठवणार. आणि आम्ही बी त्यांना सांगितलं की आम्ही जुन्नर जे काही पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करणार आणि अशा प्रकारामध्ये कुठं गुन्हा होऊ शकतो का त्यांच्याशी चर्चा करून, वकिलांशी चर्चा करून इथल्या प्रकल्प अधिकाऱ्यावरती शासनाची दिशाभूल करणे, खोटा अहवाल सादर करणे, मुख्याध्यापकांचा अहवाल दडपून ठेवणे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण खायला घालणे याच्यामध्ये कुठं गुन्ह्यास पात्र जर असतील तर तशी FIR आम्ही त्यांच्या विरुद्ध दाखल करणार आहे असं मी त्या नाही, आमची मागणी एकच आहे की हे जे हा जो मुजोर प्रकल्प अधिकारी याला पहिली अकलपट्टी निलंबित करा.
तुमच्या मागण्या काय आहेत आता?
शासनाला आम्ही सांगतोय वारंवार ते सेंट्रल किचन, खरं तर सेंट्रल किचन ही संकल्पना केंद्राची खूप राज्यामध्ये ठिकठिकाणी आहे. आपण वेगवेगळ्या देवस्थानला पण पाहतो सेंट्रल किचन, किचन व्यवस्था चांगली, पण यांना ती चालवता येत नाही, ते अपयशी ठरलेत. त्याच्यामुळे ते सेंट्रल किचन बंद करा आणि शाळेवरती जेवण सुरू करा.
त्याचे दोन अहवाल आहेत का तुमच्याकडे आता?
कुठले दोन्ही अहवाल आहेत ना, ते मीडियाच्या माध्यमातून पण आहेत, प्रिंट मला वाटतं चर्चेला गेलेल्या टीमकडे आहे, ते तुम्हाला देतो आम्ही. पण दोन्ही अहवाल आहेत. प्रकल्प अधिकारी म्हणतो की याला अंकुर फुटला त्या राजम्याला आणि त्याला आळईच दिसली नाही, आळय सदृश्य, कारण आळय सदृश्य हा प्राणी अजून काय आम्ही बघितला नाही आणि यांना आदिवासींचं काय ध्यान घेणं नाही. तो फक्त एक आलाय, खुर्चीमध्ये बसलाय.
त्यांच्या कमिटीने असं म्हटलं की राजमा हा वाळलेला होता, वाळलेला राजमाला अंकुर कसं काय फुटेल?
हा, मग आम्ही तेच म्हणतोय ना, जर राजमा वाळला होता, चांगला पॅकिंग करून ठेवला होता, तर तो अंकुर कसा फुटल? मग हे चुकीचं आणि धादांत खोटं आहे. हा खोटारडा माणूस आहे, आल्या दिवसापासून आम्ही पाहतोय. यांना आदिवासींचे काही देणं घेणं नाही, याला फक्त समाजात राखी मॅन कसा मी चांगला आहे हे दाखवण्यामध्ये त्याला फार इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे शासनाला की अशी माणसं जाऊ द्या लवकर, तुम्ही तिकडे दुसरीकडे कुठेही ठेवा, पण आमच्या आदिवासींच्या जीवाशी खेळ मात्र करू नका. धन्यवाद.